श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनलवर आज तुमच्यासाठी एका स्वामी भक्ताचा खराखुरा अनुभव घेऊन आलो आहोत. पण तो अनुभव मी तुम्हाला सांगण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. चला तर मग सुरू करूया. स्वामींचा अनुभव, एका बाळाला जीवनदान देणारा चमत्कार. या कथेचा काळ अंदाजे 1870च्या सुमारातील होता. ही कथा एका लहानशा गावात घडली. रामजी भोसले हे अत्यंत गरीब पण मनाने भक्त होते. त्यांच्या घरात जेमतेम दोन वेळचं जेवण मिळायचं. त्यांना एकच मुलगा, 4 वर्षाचा बाळ गणू. हा बाळ अत्यंत चंचल, गोड, साऱ्या गावाचा लाडका. रामजीचं आयुष्य म्हणजे शेती, पत्नी आणि गणू. पण त्यांच्या आयुष्यात एकदाच वादळ आलं. एक दिवस गणू अचानक आजारी पडला. ताप इतका प्रचंड की अंगाला हात लावला तर जणू आग. जवळ डॉक्टर नव्हते. 2 दिवसातच तो बाळ बेशुद्ध पडला. गणू डोळे उघडत नव्हता. अंग थंड पडत चाललं होतं. डॉक्टरांनी पाहिलं आणि निसंदिग्धपणे सांगितलं, बाळ गेले. आई जोरजोराने रडू लागली. रामजी सुन्न झाले, पण मनात कुठेतरी एक ठिणगी पेटली. स्वामी आहेत ना, आता तेच काहीतरी करू शकतील. रामजीने बाळाला गोट्याच्या ताटातच गुंडाळलं आणि हातात ठेवून स्वामींचं स्मरण सुरू केलं. स्वामी, माझं सगळं घे, पण माझं बाळ मला परत दे. तूच तारक आहेस, तूच पालक आहेस, तूच मारक आहेस आणि तूच जीवनदाता. अचानक त्यांना आठवलं, घरात एका कोपऱ्यात त्यांनी पूर्वी श्री स्वामी समर्थांची एक जुनाट, फाटकी पण पवित्र तसबीर ठेवली होती. ते धावत गेले, त्या तसबिरीसमोर बाळ ठेवलं आणि आर्ततेने ओरडले, स्वामी, तुम्ही फक्त एकदा डोळा टाका ह्याच्यावर. तुम्ही फुंकर मारा, माझं बाळ श्वास घेईल. आणि त्या क्षणी घरात एखाद्या वादळासारखं काहीतरी घडलं. तेवढ्यात एका बाजूला धूपकाठी आपोआप पेटली. स्वामींच्या तसबिरीच्या कपाळावर थेंबासारखा घाम झळकला. त्या धुरामध्ये रामजींना स्पष्ट दिसलं, स्वामी हसत आहेत. तेवढ्यात बाळाच्या छातीतून एक आवाज आला, श्वास! बाळाचा श्वास परत आला. बाळाने डोळे उघडले, एक हलकसं हास्य आणि हात वर करून आईला हाक मारली, आई! आई कोसळली. रामजी आकाशाकडे बघून ओरडले, स्वामी समर्थ की जय! त्या दिवशीपासून रामजीचं आयुष्य बदललं. त्यांचा बाळ पूर्णपणे बरा झाला. गावात ह्या चमत्काराची चर्चा झाली. रामजींनी आपल्या घरात एक लहानसं स्वामींचं दैवत स्थापलं आणि दररोज आरती सुरू केली. गावातले लोक एक एक करत येऊ लागले. कोणी व्याधीने त्रस्त, कोण संकटात. रामजी म्हणायचे, स्वामींच्या पायाशी सर्व काही आहे, फक्त हृदय पूर्णपणे शरण घाला.
आजही त्या गावात एक जुने घर आहे. तिथे एक जुनी तसबीर आहे श्री स्वामी समर्थांची. आजही त्या तसबिरीसमोर, जिथे रामजीचं बाळ परत श्वास घेत होतं, तेथे दर गुरुवारी दिवा लावला जातो आणि येणारे भाविक म्हणतात, हा केवळ फोटो नाही, ही अनुभवाची सजीव साक्ष आहे. या कथेतून मिळणारा अर्थ इतकाच की श्री स्वामी समर्थ हे कोणी योगी नव्हते. ते जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यात, भक्ताच्या प्रत्येक अश्रूमध्ये साक्षात उतरतात. श्रद्धा असेल तर अनुभव टळणार नाही. या कथेवर आधारलेली एक ओवी म्हणजे, शरण घेतले ज्या चरणी तयात माया अमाप, निरंतर तोची धावतो भक्त बोलताच आप. शरण घेतले ज्या चरणी या ओवीचा पहिल्या ओळीचा अर्थ असं सांगतो की ज्यांनी स्वामी समर्थांच्या चरणी एकदा का पूर्ण शरणागती पत्करली, ज्यांनी स्वतःचा अभिमान, शंका आणि अपेक्षा बाजूला ठेवून मन, शरीर आणि आत्मा स्वामी समर्थांच्या पवित्र चरणी अर्पण केला, त्यांना त्या चरणातून मिळतो मायाळू आश्रय. शरण हा शब्द इथे केवळ देवापुढे वाकण्याचा नव्हे, तर एक पूर्ण आत्मसमर्पणाचा घोष आहे. स्वतःचं दुःख, भोग, अहंकार, भ्रम, मोह सर्व काही स्वामींना अर्पण केल्यानंतर उरते ती केवळ भक्ती. आणि त्या चरणात असते माया अमाप, म्हणजेच अंतहीन, अगाध. या मायेमध्ये कुठलाही भेद नाही. गरीब, श्रीमंत, सुशिक्षित, अशिक्षित, ब्राह्मण, शूद्र, स्त्री, पुरुष, स्वामींच्या दृष्टिकोनात भक्त फक्त भक्त असतो. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याच्यावर स्वामींचं प्रेम उधळतं, आईसारखं, पित्यासारखं, गुरुसारखं आणि परमेश्वरासारखं. निरंतरी तोच धावतो या वाक्यात एक अद्वितीय आश्वासन आहे. हे एकदा होऊन गेलेलं कृपाप्रसंग नाही, हे निरंतर आहे. सातत्याने घडत असलेली कृपा. या विश्वात प्रत्येक गोष्ट क्षणभंगूर आहे. नाती, संपत्ती, यश, प्रतिष्ठा, पण एक गोष्ट निरंतर राहते, ती म्हणजे स्वामींचं भक्तांवरचं प्रेम. स्वामी समर्थ धावून येतात, पण का? कारण त्यांच्या भक्तांवरचं प्रेम हे आईच्या मायेपेक्षाही मोठं आहे. आईसुद्धा कधी थांबते, थकते, झोपते, पण स्वामींना झोप, थकवा, वेळ, अंतर, सीमा या गोष्टींचं बंधन नाही. त्यांची धाव म्हणजे दिव्य शक्तीची गती, जी संकटांच्या आधीच येऊन उभी राहते. भक्त बोलताच आप या ओळीतील भक्त बोलताच या शब्दात भक्ताच्या श्रद्धेची शक्ती लपलेली आहे. स्वामींना मोठं यज्ञ, जप, कठोर साधना नको आहे. त्यांना हवी आहे फक्त मनापासूनची एक हाक. बोलणं इथे केवळ तोंडाने नसेल. एखाद्याच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू, मनातलं सच्च दुःख, संकटातील नीरव मौन किंवा केवळ मनातल्या वेदनेतून उठवणारा स्वामी हा शब्द, हे सगळं भक्त बोलणं आहे. आणि याच्यावर ते स्वतः प्रकट होतात. आप म्हणजे कोणालाही न सांगता, कोणालाही न सांगवता, कोणत्याही परस्पर क्रियेची वाट न पाहता स्वतःच प्रकट होतात.
हे उदाहरणासहित समजून घेऊया. एका भक्ताने संकटात असताना हतबल होऊन "स्वामी, आता तुम्हीच" असं म्हटलं आणि त्या क्षणी एखादी अशक्य वाटणारी गोष्ट सहज शक्य झाली. उपाय सापडला, आजार गेला, कोर्टात निर्णय अनपेक्षितपणे आपल्या बाजूने आला किंवा मनात शांती आली. हे सगळं म्हणजे स्वामींचं आप येणं. कधी ते डॉक्टरांच्या हातून, कधी पोलिसांच्या रूपात, कधी अज्ञात व्यक्तीच्या सहकार्याने, तर कधी मनातल्या आवाजानेच आपली उपस्थिती प्रकट करतात. या ओवीचा निष्कर्ष इतकाच निघतो की स्वामी दूर नाहीत, ते फक्त एका हाके अंतरावर आहेत आणि त्या हाकेत जर सच्ची आर्तता असेल तर स्वामी स्वतः धावून येतात. तुम्ही फक्त बोलायचं आणि ते ऐकतातच नव्हे, ते धावत येतात असं म्हणायलाही हरकत नाही. आजकाल तर आपल्या आजूबाजूला इतके स्वामी भक्त आहेत की आपण ते मोजूच शकत नाहीत, कारण स्वामींच्या लीलाच तितक्या अगाध आहेत. तुम्हाला जर स्वामींचा हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओत काय हवं आहे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.